आहे आहे सध्या वय वर्ष चालू मला शुगर होती जवळजवळ पंधरा वर्ष शुगर होती आणि शुगरच्या गोळ्या खायचं आणि भत्ते पाणी पाळायचं चा। एवढंच चालू होता व्यायाम करायचा परंतु शुगर काही तिची लेवल खाली येईना आम्ही मॉर्निंग वॉकला फिरता फिरता अनेक डॉक्टर्स अनेक प्राध्यापक असे एकत्र असताना आम्ही नेहमीच चर्चा करायचो की शुगर पूर्णपणे बरे होण्यासाठी काय औषध सापडते का आपल्याला आम्ही त्याचा शोध घेत होतो आणि मला व्हॉट्सअपला एक मेसेज आला आणि मला त्याचा शोध लागला आदिल नाईक सर जे प्राथमिक शिक्षक आहेत त्यांच्यामार्फत मला मेसेज आला आणि तो वाचला मी त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला की सर मला हे औषध पाहिजे आहे ठीक आहे देऊया या म्हणाले त्यावेळेला आदिल नाईक सर होते आपल्या गावामध्ये चिखली कागलमध्ये मग त्यांनी आपला प्रतिनिधी भया शेख हात यांना सांगितलं की सरना औषध द्या आणि त्याने मला पहिल्यांदा औषध दिलं ते कुठे दिलं औषध राजारामपुरीमध्ये आपण राजारामपुरीमध्ये या ठिकाणी भेटूया कोल्हापूरला राजारामपुरीमध्ये भेटू या ठिकाणी भेटूया आणि तिथे तुम्हाला औषध देतो असं सांगितलं औषध घेतलं पैसे दिले कसं घ्यायचं काय घ्यायचं त्यांनी छान सूचना दिल्या त्यांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे मी औषध घेत गेलो साधारणपणे पंधरा दिवसात माझी शुगर साधारण दोनशे छप्पन होती ती एकशे अठ्ठावीस आली पंधरा दिवसात एवढा चांगला मिळाला त्यानंतर एक महिन्याने एक महिन्याने पुन्हा चेक केली त्यावेळेला माझी शुगर एकशे चार आली मी डोक्याला हात लावला एवढं चांगलं औषध आहे सोन्यासारखं औषध आहे आणि हे माझ्यासाठीच पाठवलेलं आहे परमेश्वरानं आणि त्यामुळे आपल्याला हे कंटिन्यू करायला पाहिजे मी असं कंटिन्यू केलं तीन महिन्यानंतर माझा एचबीएी पूर्वी साडेनऊ होता तीन महिने हे औषध कंटिन्यू घेतलं अँटॉक्स डी आणि अँटॉक्स टी त्यांनी सांगितलेल्या सगळे नियम पत्ते पाणी पाळले त्यांचा डायेट चार्ट पाळला व्यवस्थितपणे डाएट फॉलो केला आणि तीन महिन्यानंतर माझा पूर्वी जो एच बी एवशी नऊ पॉईंट पाच होता नऊ होता तो तीन महिन्यानंतर माझा पाच पॉईंट आठ आला मग मी पुन्हा नाईक सरांना आण म्हणतो नाईक सर मी आता काय करू एच बी ए वंशी माझा असा मग त्याने म्हणाले डॉक्टर तिकडे जावा हा रिपोर्ट दाखवा आणि डॉक्टरांचा सल्ला घ्या आम्ही याच्या पुढचा सल्ला गोळ्या बंद नी सल्ला नी योग योग आ, आ, सल्ला करा वगैरे आम्ही सल्ला देत नाही तो डॉक्टरी सल्ल्याने तुम्ही त्याचा योग्य पद्धतीनं सल्ला घेऊन वापर करा आम्ही डॉक्टरना रिपोर्ट दाखवला डॉक्टरने माझी एक गोळी बंद केली सकाळची आणि संध्याकाळीचे चालू ठेवली पुन्हा पुढच्या महिन्यात हे औषध कंटिन्यू आहे पुढच्या महिन्यात पुन्हा चेक केलं पुन्हा शुगर नॉर्मल आले साहेबांना डॉक्टर साहेबांना म्हटलं साहेब मला घाम येतोय म्हणाले तुमची शुगर आता लो व्हायला लागले कमी व्हायला लागले आहे तर तुमची नाहीये गोळी बंद करूया आणि त्यांनी मला सांगितलं जर आणखी घाम येत असेल तर तुम्ही साखर खावा किंवा कि किशा चॉकलेट ठेवा म्हणजे तुम्हाला काय प्रॉब्लेम येणार नाही सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही गोळ्या बंद केल्या आणि चार दिवसानंतर मी एकदम क्लिअर झालो घाम येत नव्हता काही येत नव्हता आता माझ्या गोळ्या बंद आहेत अँटीऑक्सिडी आणि अँटीऑक्सी ही सुद्धा बंद आहे वजनही कंट्रोल मध्ये आहे पूर्वी वजन माझं चौऱ्या चौऱ्याण्णव किलो होतं हा घेत शेचाळीस होता आता बेचाळीस आहे याचा लक्षात घ्या ज्याचं वजन जास्त असतं ज्याच्या पोटाचा घेत जास्त असतो त्याची मसल शुगर कमी येत नाहीये शुगर तीन प्रकारचे असते ब्लड शुगर लिव्हर शुगर आणि मसल शुगर मसल शुगर जर कमी करायचे असेल तर आपल्याला डोस वाढवावा हो लागतो आता मी हे संस्थेचं काम करतोय योग्य पद्धतीनं तुम्ही जसं आता ट्रेनिंग घेता तसं ट्रेनिंग घेतलं आणि एक वर्ष झालं मी आता हे संस्थेचं काम छान पद्धतीने करत आहे संस्था मला चांगल्या पद्धतीचा मान सन्मान देते आहे मी चांगल्या पद्धतीने काम केल्यामुळे संस्थेनं मला या संस्थेचा एक चांगला पुरस्कार व्यसनमुक्ती मधुमेह मुक्ती, मुक्ती दूत हा राज्यस्तरीय पुरस्कार देऊन संस्थेनं माझा गौरव संस्था संस्थेचे चेअरमन मान्य सादिक शेख सर संस्थेचे सर्व संचालक आणि आमचे ज्येष्ठ जे आहेत सिनियर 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 डी ओ रफिक सय्यद सर यांचा मी मनापासून आभार मानतो मला हे चांगलं काम करायची संधी या संस्थेने दिली माझा सेवानिवृत्तीचा वेळ हा घरात बसून जात होता